मुंबई उपनगरातील उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये भाजपनं आमदार मिहीर कोटेचा यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलंय, तर विद्यमान खासदार मनोज कोटक यांचं तिकीट भाजपनं कापलंय. तर दुसरीकडे ठाकरे गटानं संजय दीना पाटील यांना उत्तर पूर्वच्या मैदानामध्ये उतरवलंय. त्यामुळे भाजप विरुद्ध ठाकरे गट अशी थेट लढत उत्तर पूर्वच्या आखाड्यामध्ये होणार आहे. कल महाराष्ट्रामध्ये आपण बघणार आहोत उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा. कोण होणार उत्तर पूर्व मुंबईचा खासदार? भाजप आणि ठाकरे गटात थेट लढत. मिहीर कोटेचा आणि संजय पाटलांमध्ये होणार सामना. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात सलग 2 वेळा भाजपचा विजय झाला. 2019 प्रमाणे यंदाही भाजपने इथला उमेदवार बदललाय. यंदा मनोज कोटक यांच्याऐवजी मिहीर कोटेचा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. कोटेचा हे भाजपचे मुलुंडचे आमदार आहेत. तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील यांना उत्तर पूर्वच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. संजय दीना पाटील हे या अगोदरही 2009 मध्ये या मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून निवडून आले होते. मात्र त्यानंतर त्यांना पराभव स्वीकारावा लागलाय. भाजप आणि ठाकरे गटाचे दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्यानं उत्तर पूर्वची निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे.
नोकऱ्या दुसऱ्या गुजरातला चालल्या आहेत, जे आमचं कामधंदे चालले आहेत गुजरातला, सर्व इथून गुजरातला घेऊन चालले आहेत, मालमलिदा सर्व घेऊन चालले आहेत. ते होऊन देणार नाही. मराठी माणसाला, महाराष्ट्राच्या माणसाला, मराठी माणूस म्हणजे महाराष्ट्रातला राहणारा सर्व नागरिक हा मराठी आहे, त्या मराठी माणसावर अन्याय होऊन देणार नाही, इथले कामधंदे जाऊन देणार नाही आणि जनता आता यांना माफ करणार नाही.
पक्षांनी जबाबदारी दिल्यानंतर आम्ही सर्व एक होऊन ताकदीने, इमानदारीने, निष्ठाने मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी मेहनत करणार आणि आमचा एकच लक्ष आहे, अब की बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.
एक नजर टाकूया उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातील 2019च्या मतांच्या आकडेवारीवर. भाजपच्या मनोज कोटक यांना 5,14,599 मतं मिळाली. राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांना 2,88,113 मतं, वंचितच्या निहारिका खोंडला यांना 68,239 मतं मिळाली. भाजपचे मनोज कोटक हे 2,26,486 मतांनी विजयी झाले. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर उत्तर पूर्व मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलली आहेत. 2019 मध्ये शिवसेना भाजपची युती होती. शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदे गट भाजप सोबत आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा भाजप सोबत आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट अशी मोठी ताकद महायुतीकडे आहे. ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील हे राष्ट्रवादीतून ठाकरे गटात आले. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातील विधानसभांमध्ये कोणत्या पक्षाची किती ताकद आहे त्यावर एक नजर टाकूया.
भाजपचे Mihir Kotecha हे मुलुंडचे आमदार आहेत. ठाकरे गटाचे सुनील राऊत हे विक्रोळीचे, ठाकरे गटाचे रमेश कोरगावकर हे भांडूप पश्चिम, भाजपचे राम कदम हे घाटकोपर पश्चिमचे आमदार आहेत, तर भाजपचे पराग शहा हे घाटकोपर पूर्वचे आमदार आहेत आणि समाजवादी पार्टीचे अबू आझमी हे मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार आहेत. भाजपचे 3 आमदार आहेत, ठाकरे गटाचे 2 आहेत, तर समाजवादी पक्षाचा 1 आमदार आहे. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद मोठी आहे. भाजप यंदा हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटही भाजपचे हॅट्रिक ब्रेक करण्यासाठी सज्ज झालाय. Mayur Rane, Saam TV news, Mumbai.